श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते खूप आनंदी असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आहे बारावा, शिवलीलामृत ग्रंथातील बाराव्या अध्यायाची भावार्थ कथा. त्यामध्ये आपल्याला बहुलेची आणि भस्मासुराची ही कथा बघायची आहे. तर आपण मागच्या अध्याय अकराव्या अध्यायामध्ये महानंदेची कथा बघितली, सुधर्माची बघितली, तारक म्हणजे हे तिघं जे आहेत यांची कथा आपण बघितली की त्यांना कसं अकरावा <clears throat> Rudra Rudra जे केलं त्या रुद्राच्या तीर्थाचा कसा प्रभाव त्यांच्यावर झाला हे आपण अकराव्या अध्यायामध्ये बघितलं. तर आज आपण बाराव्या अध्यायामध्ये बाहुलेची व भस्मासुराची कथा बघणार आहोत. तर सूत म्हणतात की दक्षिणेकडील अमंगल नामक गाव, म्हणजे दक्षिणेकडे एक अमंगल नावाचं जे गाव आहे, तर असं असणारे हे अमंगल नाव नावाचं गाव जे आहे ते नावाप्रमाणेच अमंगल होतं. तर तेथे विदुर आणि बहुला <clears throat> दोन दोघं जोडपं राहत होतं, ब्राह्मणाचं जोडपं रा दाम्पत्य राहत होतं. तर ते व्याभिचारी होते. विदुराच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्यांना भयंकर नरकात टाकून छळले. <clears throat> म्हणजे जे विदुर आहेत त्यांच्या मृत्यूनंतर ते त्यांना यमदूतांनी खूप त्रास दिला आणि त्यांना नरकात टाकून खूप छळलं. शेवटी पिशाच्च योनीलाही टाकले. तर काय झालं की विंध्यचलाच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तहान भुकेने व्याकुळ होऊन ही जी जोडपं आहे ते पिशाच्च रूपात भटकत दिसू लागलं. तर विधवा बहुलेला एक मुलगा झाला. जी विधवा बहुला होती तिला एक मुलगा झाला, पण तो मुलगा कोणाचा आहे हेही तिला माहीत नव्हतं. मग एकदा ती गोकर्ण क्षेत्री गेली असता पुराण ऐकण्यास बसली. म्हणजे तिला जो मुलगा झाला तो तिला माहीत नव्हतं की हा मुलगा कुणाचा आहे. परंतु ती जेव्हा याला गेली, गोकर्ण क्षेत्री गेली, तेव्हा ती तिथे कथा ऐकू लाग पुराण ऐक ऐकू लागली. तर तेव्हा पुराणिक बुवांनी म्हणजे जे श्रोता हो सॉरी जे कथा सांगत होते त्यांनी <clears throat> व्याभिचारी स्त्रियांना कोणत्या यातना भोगाव्या लागतात हे सांगितल्यावर बहुला रडू लागली. आता कथेमध्ये ते जे कथाकार होते ते सांगू लागले की ज्या स्त्रिया व्याभिचारी असतात त्यांना काय त्रास होतो, त्यांना नंतर कोणकोणत्या यातना सहन कराव्या लागतात, हे सर्व सांगितल्यावर ती बहुला रडू लागली. तिने त्या बाबांची भेट घेऊन आपली पापकृत्य बाबांना सांगितली. तर त्यांच्या चरणावर प पडून ती सांगू लागली की मला यातून, या सर्व व्याधीतून, या सर्व विवंचनेतून तुम्ही सोडवा.
तर त्या बाबांनी म्हणजे त्या कथाकारांनी काय केलं तर त्या बहुलेला ओम नमः शिवाय मंत्रचा उपदेश करून तिला शिवलीला ऐकवल्या. <clears throat> ज्या शिव आपल्या भगवान शंकराच्या ज्या लीला आहेत त्या शिवलीला तिला ऐकवल्या. त्यामुळे ती सप्रेम शिवभक्ती करू लागली. भक्तीने पवित्र झाली आणि भगवान शंकराने तिला शिवलोकी नेले. तिने ती उमा महेश्वराची स्तुती केली. <clears throat> त्यामुळे प्रसन्न झालेल्या पार्वतीने तिला वर मागण्यास सांगितले. आता तिची इतकी भक्ती बघून पार्वती मातेने तिला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तिने पतीचा उद्धार व्हावा अशी इच्छा प्रकट केली. तिने स्वतःसाठी काही मागितलं नाही, परंतु तिने काय मागितलं की माझ्या पतीचा उद्धार व्हावा अशी इच्छा प्रकट केली. त्यानंतर पार्वतीच्या सांगण्यावरून विंध्यचलावर पिशाच्च रूपात भटकणाऱ्या विदुराला शिवकीर्तन ऐकून त्याने तिचा उद्धार केला. म्हणजे हिने मागितलेला वरही पूर्ण झाला. पुढे सूत म्हणतात की दुसरी जी कथा आहे ती इथून सुरुवात होते की एकदा प्रदोष काळी अंगाला भस्म लावत असताना शंकराने त्यात एक खडा सापडला. म्हणजे जे भस्म अंगाला लावतो ते भस्म भगवान शंकर अंगाला लावत असताना त्यामध्ये त्यांना एक खडा सापडला. त्यापासून एक असुर उत्पन्न झाला आणि त्या असुराचं नाव होतं भस्मासूर. तर म्हणजे भगवान शंकरानेच त्या असुराचं नाव भस्मासूर ठेवलं. तर त्याला नित्य नवीन चिता भस्म आणून देण्यास सांगितले. तर भगवान शंकर काय करायचे, शंकरांनी काय केलं, जो भस्मासूर होता त्याला सांगितलं की तू रोज मला नवीन चिता भस्म काय करत जा, तर असं असणारं माझ्या अंगाला लावायला तू आणून देत जा. ते आणण्यासाठी त्याला बरीच पायपीट करावी लागे. म्हणून तो त्याने शंकराकडे मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन त्याचे भस्म व्हावे असा वर मागितला. आता या भस्मासुराला रोज कोणाचं ना कोणाच्या चितेचं भस्म आणावं लागायचं. मग त्याला खूप साऱ्या अडचणी यायचे. मग त्याने एक दिवस भगवंताला म्हणजे भगवान शंकराला असा वर मागितला की मी ज्याच्याही डोक्यावर हात ठेवेल तो भस्म झाला पाहिजे. सर्वांना विरोध करूनही ब भस्मासुराला आपली सेवा करता यावी म्हणून तो वर भगवान शंकराने त्याला दिला. कारण ही गोष्ट योग्य नव्हती, तरीही त्याचा त्याच्याकडून ती सेवा करून घेण्यासाठी भगवान शंकराने त्याला तो वर दिला. परंतु काय झालं की तो वर मिळाल्यामुळं हा जो भस्मासूर नावाचा राक्षस आहे तो उन्मत्त झाला आणि त्रिभुवनावर राज्य करण्याचे मनसुबे तो रचू लागला. त्याने भूलोकी थैमान घातले. तेव्हा प्रजाजनांनी काय केलं तर विष्णूकडे धाव घेतली. आता भगवान शंकराने या भस्मासुराला वर दिला की तू ज्याच्याही डोक्यावर हात ठेवशील तो भस्म होईल. यामुळे तो उन्मत्त झाला. सर्व लोकांना तो त्रास देऊ लागला. त्यामुळे ही सर्व जी पृथ्वी तलावरची जे लोक आहेत ती भगवान विष्णूकडे आली. त्यांनी त्यांना कैलासात नेले आणि तेवढ्यात भस्मासूर तेथे आला. तेव्हा शंकराच्या मस्तकी हात ठेवण्यास धावला. तेव्हा शंकराने पळ काढला. आता ज्या भगवान शंकराने त्या भस्मासुराला आशीर्वाद दिला, जेव्हा ही सर्व लोक कैलासात गेली भगवान शंकराकडे तेव्हा तिथे भस्मासूरही होता. तर ते त्यांना गाऱ्हाणे सांगू लागले की हा असा करतो. तर तेव्हा हा भस्मासूर स्वतः भगवान शंकराच्या डोक्यावर हात ठेवू ब ठेवायला बघू लागला. तेव्हा स्वतः भगवान शंकरही तिथून निघाले. त्यावेळी भवानीच्या विनंतीवर विष्णूने मोहिनी रूप धारण केले. मग माता भवानीने काय केलं तर भगवान विष्णूला विनंती केली आणि त्यांनी काय केलं तर मोहिनीचं रूप धारण केलं आणि भस्मासुराला आपल्या मोहजाळ्यात अडकून लग्नापूर्वी कुलाचार म्हणून स्वतः समेत नृत्य करावयास लावले. मग या मोहिनीने काय केले तर लग्नातील कुलाचार जो केला जातो त्यांच्यासोबत माझ्यासोबत लग्न कर भस्मासुराला असं म्हटलं आणि त्या लग्नाचा विधी म्हणून त्यांच्यासोबत नृत्य करायला लावले. ते नृत्य करताना भस्मासुराने आपला हात स्वतःच्याच डोक्यावर ठेवला आणि तो क्षणात भस्म झाला. तर अशी ही भस्मासुराची गोष्ट खूप छान गोष्ट आहे. आपण या अध्यायामध्ये दोन गोष्टी बघितल्या. तर भस्मासुरा म्हणजे काय होतं की कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी आपला हेतू हा चांगला असतो, परंतु एखादी गोष्ट जर आपल्याला मिळाली तर आपण तिचा गैर उपयोग करायला लागतो, आपले विचार बदलतात. तसंच या भस्मासुराचं झालं. वास्तविक बघता भगवान शंकराने याला वरच या गोष्टीसाठी दिला होता की याने चिता भस्म आणून रोज द्यावे, परंतु त्याने त्याचा उन्मत होऊन वेगळा तो फायदा घेऊ लागला, म्हणून त्याचं त्याची शिक्षा त्याला मिळाली आणि तो स्वतःच नृत्य करताना स्वतःच स्वतःच्या डोक्यावर हात ठेवून स्वतः भस्म झाला. तर अशी होती ही बाराव्या अध्यायामधील खूप छान <clears throat> बहु बहुलेची आणि भस्मासुराची कथा. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ज्यांनी आत्तापर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.